पोलीस स्टेशन वसंतनगर पुसदच्या हाकेच्या अंतरावर झाला गोळीबार, एक इसम जखमी. पुसद शहरात परत एकदा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. वसंतनगर पुसदमधील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यात पोलीस प्रशासन परत एकदा अपयशी ठरल्याचे चित्र दिसत आहे. याचे कारण म्हणजे काल दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास पोलीस स्टेशन वसंतनगर यांच्या हाकेच्या अंतरावर गोळीबार झाला. या गोळीबारात एक इसम जखमी झाला आहे. दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास पुसद शहरातील वसंतनगरमधील निसार टेलर मार्ग गल्ली नंबर चार येथे गोळीबार करण्यात आला. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी नामे हसन खान अझीज खान वय अंदाजे पस्तीस वर्ष याचा मावस भाऊ व शेख साहिल शेख वजीर या दोघांमध्ये फुटबॉल खेळण्याच्या कारणावरून वाद झाला व हा वाद विकोपाला गेल्याने शेख साहिल शेख वजीर याने त्याच्या इतर साथीदारासोबत मिळून फिर्यादीच्या घरासमोर येऊन रात्री बंदुकीने गोळीबार केला. या घटनेत फिर्यादीचे वडील अझीज खान फतेह खान वय अंदाजे बावन्न वर्ष हे जखमी झाले. त्यांच्या डाव्या बाजूच्या पोटाच्या वर गोळी लागून गेल्याने त्यांचा जीव वाचला. त्यानंतर फिर्यादी नामे हसन खान अझीज खान याने पोलीस स्टेशन वसंतनगर पुसद येथे जाऊन आरोपीविरुद्ध तक्रार दिली. त्या तक्रारीवरून आरोपी नामे शेख साहिल शेख वजीर वय अंदाजे चोवीस वर्ष राहणार मुलतानी तांडा पुसद, रियाज उर्फ रमू अहमद पठाण वय अंदाजे अठ्ठावीस वर्ष राहणार मोमीनपुरा मुलतानवाडी, मोहम्मद आवेश उर्फ टिंडा मोहम्मद नझीर वय अंदाजे सत्तावीस वर्ष राहणार बेंडकीपुरा वसंतनगर पुसद व जुनेद शेखा रफिक शेखा वय अंदाजे चोवीस वर्ष राहणार सहारा पार्क पुसद यांच्याविरुद्ध अपराध नंबर दोनशे ऐंशी ऑब्लिक वीस पंचवीस हा बी एन एस चे कलम एकशे नऊ एक, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, दोनशे शहाण्णव तीन पाच तसेच आर्म ॲक्ट तीन पंचवीस व सह कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा या अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यातील एक आरोपीला अटक करण्यात आली असून इतर आरोपी फरार आहेत. सदरची घटना ही अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे व ही घटना पोलीस स्टेशन वसंतनगर यांच्या काही हाकेच्या अंतरावर घडली आहे. यावरून आता वसंतनगरमध्ये कायदा व सुव्यवस्थेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत.
तसेच वसंतनगर पोलिसांच्या कामगिरीवर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. या घटनेत फिर्यादीच्या वडिलांचा थोडक्यात जीव वाचला, परंतु आरोपी यांनी केलेल्या अंधाधुंद गोळीबारात इतर नागरिकांना सुद्धा इजा झाली असती किंवा मोठी जीवितहानी सुद्धा घडली असती. या सर्व प्रकारावरून एकंदरीत पोलीस प्रशासन वसंतनगर येथील पोलीस अधिकाऱ्यांचा त्यांच्या अधिकार क्षेत्रात वचक नसल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. असो, पोलिसांनी या घटनेतील आरोपींना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे. विशेष बाब म्हणजे सदरची घटना ही दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजता घडली असताना त्या घटनेचा घटनास्थळ पंचनामा मात्र दुसऱ्या दिवशी म्हणजे आज दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास करण्यात आला. सदर घटनेनंतर आज सकाळी उपविभागीय पोलीस अधिकारी उमरखेड हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक वसंतनगर पुसद सतीश जाधव, पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे, पोलीस स्टेशन पुसद शहर सहाय्यक पोलीस निरीक्षक पुंडगे, पोलीस उपनिरीक्षक आवळकर यांनी घटनास्थळी भेट दिली.